मी एका स्टीलच्या बाउलमध्ये मी सर्व करत आहे. गरमागरम अशी शेवयाची खीर, एक लिटर दुधापासून बनवलेली शेवयाची खीर तयार झालेली आहे. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक लिटर दुधापासून, तेही मी म्हशीच्या दुधापासून बनवलेली ही शेवयाची खीर आणि बारीक शेवयाची खीर बनवलेली आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा कोणाचाही वाढदिवस असू दे किंवा ही लगेच झटपट होणारी ही शेवयाची खीर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बारीक शेवयांची खीर बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. तूप घेतलेलं आहे, केसर घेतलेलं आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. बदामाची कापं केलेले आहेत, बारीक असे तुकडे केलेले आहेत मध्यम आकाराचे. काजू घेतलेले आहेत, मी पाच बदाम आणि पाच काजू घेतलेले आहेत. आणि ही बारीक शेवया आहेत, हे बघा, मी एक कप म्हणजे एक पेला घेतलेला आहे, एक कप साखर घेतलेला आहे म्हणजे एक पेला, वेलची पावडर आहे आणि हे दूध एक लिटर आहे. हे म्हशीचं दूध मी वापरणार आहे. खिरीसाठी मी म्हशीच्या दुधाचा वापर करते, त्यामुळे छानपैकी चव येते. तुम्ही नॉर्मल दुधाची म्हणजे गाईच्या दुधाचा तुम्ही वापर केला तरी चालेल. दूध तापत ठेवत आहे स्लो गॅसवर. दूध उकळत आहे म्हणजे दूध आता मी तापवत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी केशरच्या काड्या घालत आहे, त्यामुळे दुधालाही छान कलर येईल आणि केशरचा रंग येईल. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलात केशरच्या काड्या तरी चालेल. मिक्स करून घेते. कढई मी गरम करत ठेवलेली आहे. आता आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप वगैरे घाला. मी दोन छोटे चमचे घालत आहेत. तुपामध्ये मी काजू घालत आहे, बदाम घालत आहे. हे दोन मिनटं परतून घेते. शेवया घालत आहेत, बारीक शेवया एक पेला. आणि याही तुपामध्ये जरी भाजलेल्या आहेत तरी तुपामध्ये दोन मिनटं परतून घेते. तुम्ही बघू शकता दूध छानपैकी उकळलेलं आहे. टोटल दहा मिनटं लागली दूध उकळायला. आता मी गॅस बंद करते आणि शेवयाही चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता हे गरम केलेलं दूध मी या शेवयांमध्ये घालते.
असं मध्ये मध्ये ढवळत राहा, म्हणजे कुठे होणार नाही. आता मी बारीक स्लो गॅसवरच हे दहा मिनटं शेवया चांगल्या शिजवून घेणार आहेत आणि मध्ये मध्ये असं ढवळून ढवळत राहणार आहे, म्हणजे कुठलाही घोटाळा होणार नाही. आता मी साखर घालते. एक पेला घातलेला आहे, एक कप. मिक्स करून घेते आणि शेवटी वेलची पावडर घालायची आहे, अगोदर नाही. त्यामुळे वेलची पावडरचा जो सुगंध असतो तो तशा तसा राहतो. आता हे दहा मिनटं दुधामध्ये शेवया आणि साखर छानपैकी शिजू दे. दहा मिनटं झालेली आहेत. शेवया शिजलेल्या आहेत ते कशा ओळखायच्या, अशा वर येतात एकदम. हे बघा, सगळ्या वर आलेल्या आहेत शेवया, म्हणजे आपण समजायचं की शेवया चांगल्या शिजलेल्या आहेत. आता हे बघा, मिक्स करून घेते. एकदम दाटसर असं झालेलं आहे, मध्यम असं, आणि कलरही छान आलेला आहे. केशरच्या काड्या घातल्यामुळे सुंदर असं घातले झालेलं आहे. साखर ही एकदम परफेक्ट सांगितलेली आहे. एक लिटर दुधाला एक कप म्हणजे एक पेला साखर आणि एक पेला शेवया, बारीक शेवया त्या घ्यायच्या. जर तुम्हाला साखर कमी करायची असेल अजून तर तुम्ही करू शकता. शिजलेले आहे. आपली आपली तयार झाली शेवयाची खीर. गॅस बंद केलेला आहे आणि मी शेवटी वेलची पावडर घालणार आहे, त्यामुळे सुगंध छानपैकी तशा तसा वेलची पावडरचा राहतो. मिक्स करून घेते आणि मी सर्व करून घेते. मी एका स्टीलच्या बाउलमध्ये मी सर्व करत आहे. गरमागरम अशी शेवयाची खीर, एक लिटर दुधापासून बनवलेली शेवयाची खीर तयार झालेली आहे. तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा कोणाचा बर्थडे असेल तर तुम्ही हा ही शेवयाची खीर बनवू शकतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Shri Swami Samarth bless you, God bless you, thank you. आणि ही शेवयाची खीर चार ते पाच जणांना आरामात पुरते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.